नमस्कार. आज आपण एका वेगळ्या उपक्रमाला भेट देणार आहोत आणि हा उपक्रम म्हणजे सातारा जिल्ह्यातील लिंबाचीवाडी केंद्र फत्यापूर येथील जिल्हा परिषद शाळेला. विशेष म्हणजे या शाळेनं शालेय सेंद्रिय परसबाग हा उपक्रम यशस्वीरित्या आणि उत्तम असा राबवलेला आहे आणि नुकताच या शाळेला जिल्हा परिषद शाळेचा तालुका स्तरावरील विभागात प्रथम क्रमांक आला आहे. सर्वप्रथम सर्व ग्रामस्थ, शाळेचे तसेच यासाठी मदत करणाऱ्या सर्व प्रत्येक घटकाचे मी मनापासून आभार मानतो. चला तर मग आपण माहिती घेऊयात. शालेय सेंद्रिय परसबाग, लिंबाचीवाडी, केंद्र फत्यापूर, तालुका जिल्हा सातारा. याचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये विशेष अशी मेहनत घेतलेले शाळेचे मुख्याध्यापक पृथ्वीराज निकम सर, सहाय्यक शिक्षक जयवंत जाधव सर, तसेच गावातील विद्यार्थी, तरुण वर्ग, ग्रामस्थ, बचत गटातील महिला आणि नवनिर्वाचित आमदार मनोजदादा घोरपडे यांनी यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे आणि ह्या मेहनतीचं फळ म्हणूनच तर लिंबाचीवाडी केंद्र फत्यापूर या शाळेला नुकताच तालुका स्तरावरील प्रथम क्रमांक मिळालेला आहे. प्रथम क्रमांक फक्त याच ठिकाणी नाही, तर आमची तर अपेक्षा आहे की जिल्हा स्तरावरती आणि केंद्र स्तरावरती सुद्धा यांना प्रथम क्रमांक मिळावा, कारण ही परसबाग खूप सुंदर आहे. चला तर मग पाहूया अशी सुंदर परसबाग आणि या परसबागेचं पूर्णपणे माहिती देत आहेत आपल्या लिंबाचीवाडी शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांचे सहाय्यक शिक्षक. तर नमस्कार.
नमस्कार.
तर मित्रांनो, ह्या परसबागेत संपूर्ण माहिती देण्यासाठी आपल्याकडं आज जिल्हा परिषद शाळा लिंबाचीवाडी यांचे मुख्याध्यापक पृथ्वीराज सर आलेले आहेत. तर सरांना मी विनंती करतो की सर, तुम्ही या परसबागेची संकल्पना कशी घेतली आणि यातून तुम्हाला काय बेनिफिट्स मिळतोय याची थोडक्यात प्रेक्षकांना माहिती द्यावी.
प्रथमतः सर्वांना नमस्कार. सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय याशनी नागराजन मॅडम यांच्या संकल्पनेतून सातारा जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शाळांमध्ये सन 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून शालेय परसबाग हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने सातारा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी सन्माननीय मुजावर मॅडम, त्याचबरोबर सातारा तालुक्याचे सन्माननीय गट शिक्षणाधिकारी रवींद्र खंदारे साहेब, आमच्या अंगापूर बिटाचे शिक्षण विस्तार अधिकारी राजेंद्र शिंदे साहेब, त्याचबरोबर फत्यापूर केंद्राचे केंद्रप्रमुख सन्माननीय कृष्णात बागल साहेब यांचं मार्गदर्शन आणि प्रेरणा घेऊन आम्ही लिंबाचीवाडी या शाळेमध्ये शालेय सेंद्रिय परसबाग ही ग्रामस्थांच्या सहभागातून तयार केलेली आहे.
सर, ही परसबाग बघितली ना, खरंच मन खूप प्रसन्न होतं. इतकी सुंदर परसबाग आणि इथं जवळपास 22 ते 24 प्रकारचे वेगवेगळे फळबागा किंवा याच्यामध्ये तुम्हाला भाजीपाला असेल, मल्चिंग असेल, तर ही संकल्पना कसं काय सुचली की आपण असं वेगवेगळ्या पद्धतीने करावं, वाफा पद्धत असेल किंवा बेड पद्धत असेल?
त्याचं स्वरूप माझे सहकारी मित्र शिक्षक जयवंत जाधव सर या आम्ही दोघांनी परसबागेचा शासन निर्णय वाचून त्याप्रमाणे 100 मार्काचं जे निकष आहेत किंवा गुणदान आहे त्या गुणदानानुसार आम्ही एक 15 ऑगस्टपासूनच त्याची सगळी तयारी केली की आपल्याला ही परसबाग ह्या निकषानुसार तयार करायची. मग त्या अनुषंगानं त्याचं जे गुणदान आहे किंवा सिंचनाच्या पद्धती असतील किंवा बेड असतील किंवा सोडपाणी असेल, स्प्रिंकलर असेल, गांडूळ खत असेल, जीवामृत असेल, दशपर्णी अर्क असेल, त्या दृष्टिकोनातून आम्ही हे सगळं नियोजन ऑगस्टमध्येच केलं आणि त्यानुसार आम्ही ते पूर्णत्वाला नेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खूप छान सर, तुम्ही माहिती पण छान दिली आणि तुमच्याकडे दशपर्णी अर्क आहे, गांडूळ खत आहे आणि भविष्यामध्ये विद्यार्थी फक्त विद्यार्थीच घडू नये तर विद्यार्थी एक चांगले शेतकरी घडावेत आणि शेतकरी घडत असताना त्यांना इत्थंभूत माहिती मिळावी, तर असा हा तुमचा परिपार मला ह्या परसबागेतून दिसतोय. सरांचा आताच ज्येष्ठ तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक आला आहे, तर त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आभार की तुमचा प्रथम क्रमांक. तर नमस्कार, आपण भेटणार आहोत शाळेचे सहाय्यक शिक्षक जयवंत जाधव सर, की त्यांची संकल्पना किंवा शाळेची संकल्पना आहे याच्यामध्ये त्यांचा खूप मोठा मोलाचा सहभाग आहे. सर, स्वागत आहे तुमच्या आमच्या चॅनलवरती.
नमस्ते साहेब. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबाचीवाडी या शाळेची ही सेंद्रिय परसबाग आपण या ठिकाणी पाहत आहात. ही परसबाग निर्माण करण्यापूर्वी काही गोष्टी किंवा निकष आपण विचारात घेतले. त्यापैकी महत्त्वाचं म्हणजे या परसबागेची रचना किंवा आराखडा कशा पद्धतीने आपण केला पाहिजे. तर ह्या परसबागेची जी जागेची उपलब्धता आहे ती पूर्व पश्चिम असल्यानंतर बेडची देखील निर्मिती आपण पूर्व पश्चिम अशी करण्यात आली. याचं कारण काय, तर सूर्यप्रकाशाचं एक समान वितरण होण्याकरता पूर्व पश्चिम बेड असेल तर ते अधिक आपल्याला प्रकाश संश्लेषणाच्या दृष्टीनं उपयोगी पडणार आहे. ही रचना आराखडा करत असताना काही ठिकाणी आम्ही बेड पद्धत वापरली, काही ठिकाणी गादी वाफा, सपाट वाफा, सरी पद्धत अशा वेगवेगळ्या वाफ्या पद्धतींची माहिती मुलांना व्हावी आणि त्या दृष्टीनं भाजीपाल्यांची वेगवेगळी लागवड त्या वाफ्या पद्धतीमध्ये व्हावी करावी अशा उद्देशाने वाफ्यांची निर्मिती केली. त्यानंतर ठरवण्यात आलं की यासाठी सिंचनाच्या सुविधा कोणत्या असल्या पाहिजेत. ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन, त्यानंतर रेनपाईप असेल, या सिंचनाच्या आधुनिक पद्धती वापरण्यात आल्या, जेणेकरून जी पूर्वापार चालत आलेली पाटपाणी पद्धत आहे ही मुलांना माहिती व्हावी हाही उद्देश आहेच, परंतु त्याबरोबर आधुनिक सुविधा सिंचनाच्या त्याही आपण आत्मसात केल्या पाहिजेत, हे लहानपणापासून या मुलांवरती बिंबवावं असा एक उद्देश या ठिकाणी आम्ही ठेवण्यात आला. सिंचनाच्या सुविधा झाल्यानंतर हवामानानुसार भाजीपाल्यांची लागवड कशा पद्धतीने केली पाहिजे, फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, त्याचबरोबर कंदवर्गीय, वेलवर्गीय आणि इतर ज्या काही भाज्या आहेत अशी लागवड टप्प्याने वेगवेगळ्या पद्धतीने कशी करावी याचं एक नियोजन करण्यात आलं. त्यानुसार आमच्या या परसबागेमध्ये सर फळभाज्या, त्यामध्ये वांगे, मिरची आहे, टोमॅटो आहे, शिमला मिरची आहे, वेलवर्गीयमध्ये काकडे, कारले, भोपळा आहे, कंदवर्गीयमध्ये कांदा, लसूण आहे, बीट आहे, गाजर आहे, मुळा आहे, त्याचबरोबर शेवगा, इकडं लिंबू, कढीपत्ता, जवळपास 22 ते 23 प्रकारच्या भाजीपाला आपल्या परसबागेमध्ये आहे. आता आपण सेंद्रिय परसबाग म्हणतोय याच्या पाठीमागचं कारण असं की कोणत्याही प्रकारची आपण रासायनिक फवारणी किंवा आळवणी किंवा रासायनिक खतांचा वापर आपण या परसबागेमध्ये केलेला नाही. त्या दृष्टीने थोडासा ग्रोथ कमी असेल या रोपांचा किंवा भाजीपाल्याचा ग्रोथ कमी असेल, परंतु रासायनिक कोणत्याही प्रकारचा आपण यामध्ये वापरलेला नाही. त्यासाठी दशपर्णी अर्क, जीवामृत, गांडूळ खत, कंपोस्ट खत या सेंद्रिय पद्धतीचा अवलंब केलेला आहे. सुरुवातीच्या टप्प्यात रोपं लहान असताना आपण आळवणी केली. आळवणी कशाची केली? जीवामृतची केली. जीवामृत कसं तयार केलं जातं हे या गावातील प्रगतिशील शेतकरी असतील, त्याचबरोबर आमचे काही कृषी सहाय्यक मित्र असतील, त्यांचं मार्गदर्शन घेण्यात आलं आणि त्यानुसार ते आम्ही जीवामृत आणि दशपर्णी अर्क तयार केला. जीवामृतची आळवणी स्वतः या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. ही आळवणी आम्ही सुरुवातीला एका टबमध्ये किंवा बादलीमध्ये ते ठराविक प्रमाणात ते औषध घेऊन नंतर ग्लासने प्रत्येक रोपाला थोडं थोडं औषध घालून अशी आळवणी म्हणजे काय असतं हे देखील आमच्या मुलांना माहिती आहे. फवारणी पंपाच्या द्वारे घेतली, परंतु ती देखील आम्ही दशपर्णी अर्कची जे काही आपण कीटकनाशक किंवा बुरशीनाशक म्हणून वापरतो ती देखील आपण फवारणी ही रासायनिक नसून जैविक म्हणजेच ही सेंद्रिय पद्धतीची घेतलेली आहे. त्यासाठी गावातील ग्रामस्थांचं देखील आपल्याला किंवा पालकांचं सहकार्य झालं. ही परसबाग ज्या वेळेला टप्प्याटप्प्याने याचा ग्रोथ चालू होता त्यावेळेला सर्वात मोठी महत्त्वाची अडचण आमच्यामध्ये होती ती म्हणजे तण व्यवस्थापनाची. त्यासाठी आम्ही या ठिकाणी आपल्याला दिसतंय बघा, ही मल्चिंग पद्धत वापरलेली आहे. ही मल्चिंग पद्धत ह्याला आपण आर्टिफिशियल मल्चिंग किंवा पेपर मल्चिंग म्हणूयात.
हो. हां हां.
या पेपर मल्चिंगचा उद्देश ही मुलं सांगतात, आमच्या परसबागेत काम करणारे शाळेतील विद्यार्थी सांगतात की मल्चिंग कशासाठी टाकले तर तणांचा बंदोबस्त व्हावा, तणांचं कमीत कमी आपल्याला भांगलणी देता यावेत यासाठी हे मल्चिंगचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर दुसरं हे आहे जे नॅचरल मल्चिंग ज्याला आपण म्हणतो, नैसर्गिक बुसकट असेल, गव्हाचे कांड असतील, भात्यान असेल, सोयाबीनचं बुसकट असेल, हे आपण आच्छादन केल्यामुळं सूर्यप्रकाश डायरेक्ट या जमिनीपर्यंत पोहोचत नाही, जेणेकरून तण उगवण्याचं प्रमाण फार अत्यल्प राहतं आणि एक चांगल्या प्रकारचं आपलं तणाच्या दृष्टीनं नियोजन बंदोबस्त होत असतो. अशा प्रकारे वेगवेगळ्या सुविधा, सोयी, सिंचनाच्या आधुनिक पद्धती या सगळ्या वापरून एक चांगला प्रयत्न आमचा या ठिकाणी या भाजीपाला किंवा सेंद्रिय परसबाग आपण म्हणूया. या सेंद्रिय परसबाग म्हणत असताना वास्तविक पाहता या आसपासच्या गावातील लोक देखील आमची ही भाजी घेण्याकरता विचारणा होत असते. परंतु शालेय पोषण आहारामध्ये वापरून जे उर्वरित जो भाजीपाला राहत असेल तो आम्ही देशमुखनगर या ठिकाणी रविवारी बाजार असतो, त्या बाजारात आम्ही या भाजीपाल्याची विक्री करत असतो. उरलेला जो भाजीपाला आहे तो आपल्या गावामध्ये लिंबाचीवाडी गावामध्ये आमचे विद्यार्थी घरोघरी फिरून दारोदारी फिरून ही भाजीची विक्री होत असते. अशा प्रकारे एक चांगला प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि सातारा तालुक्यामध्ये आपल्या लिंबाचीवाडी शाळेच्या सेंद्रिय परसबागेचा पहिला क्रमांक आलेला आहे. जिल्ह्याच्या दृष्टीने आपली तयारी पुढे चालू आहे. लवकरच जिल्ह्याच्या स्पर्धा परीक्षण मूल्यांकन होईल, त्यामध्ये देखील आम्हाला यश येईल असं विश्वास वाटतो. महत्त्वाचं काय की हे विद्यार्थी आणि त्या विद्यार्थ्यांचे पालक, ग्रामस्थ, बचत गटाच्या महिला यांचं मोठं सहकार्य, आमच्या मुख्याध्यापकांची प्रेरणा, या सर्वांच्या मार्गदर्शनातून प्रेरणेतून आपण ही परसबाग या ठिकाणी फुलवण्यात यश आलेलं आहे आणि नक्कीच यापुढे आपला प्रयत्न अधिक चांगलं बनवण्याचा असणार आहे. धन्यवाद.
खरं तर सर तुम्ही जे केलं ना हे खरंच वाखाणण्याजोगं आहे. मुलांना शेतीशी नाळ जोडली गेली पाहिजे, यासाठी अगदी मुलं तुम्ही इथे घेऊन येता, त्यांच्याकडनं श्रमदान करून घेता, काम करून घेता आणि त्यांच्याकडून विक्री करून घेता. म्हणजे आजपर्यंत शाळेत जे शिक्षण होतं ते फक्त काय मिळतं तर एक धडे शिकायला मिळतात, परंतु प्रॅक्टिकल नॉलेज असेल, विक्री व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, शेती कशी केली पाहिजे, मल्चिंग पद्धत काय, नॅचरल मल्चिंग काय, पीक फेरपालटणी, कुठल्या ऋतूमध्ये कुठली पिकं घेतली पाहिजे, याचं नॉलेज सर तुम्ही खूप छान पद्धतीने देताय. आणि यामध्ये तुम्ही जीवामृत, दशपर्णी अर्क, गांडूळ खत हे वापरताय, याचा उपयोग करणं गरजेचं आहे. हेच जर ह्या मुलांनी जर भविष्यामध्ये केलं तर मला वाटतं तुमच्या गावामध्ये खूप छान उत्तम प्रकारे एक शेतकरी तयार होतील आणि या शेतकऱ्यांच्या माध्यमातून या भागामध्ये सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेती याला फार चालना मिळेल. तुमची ही परसबाग बघता खरंच मला समाधान होतं. इतकी सुंदर परसबाग मी जवळपास संपूर्ण महाराष्ट्र फिरलेलो आहे. ह्या महाराष्ट्रात मी आतापर्यंत ज्या काही परसबागा बघितल्या त्यातली मला सगळ्यात चांगली उत्कृष्ट अशी परसबाग वाटली. खरंच तुमची परसबाग बघितल्यावरती मला समाधान वाटलं. सर तुमचा तालुक्यात नंबर तर आलेलाच आहे पहिला, पण मी गॅरंटी देतो सर तुमचा जिल्ह्यात सुद्धा पहिला नंबर लागेल, कारण तुमचं कामही तसं आहे आणि तुमचं हे सगळ्यांचं एकीचं बळ आहे. तुमच्या गावाने एकी केलेली आणि त्या एकीतून तुम्ही सगळं साकार करता. त्याच्यामध्ये लहान मुलं असतील, तुमचा शिक्षण सहभाग असेल, बचत गटाच्या महिला असतील, ग्रामस्थ असतील, या सगळ्यांचा उपक्रमामध्ये सहभाग हा खूप चांगला आहे. आणि ह्या सगळ्यांच्या सहभागामधून हे जे घडतंय हे खरंच वाखाणण्याजोगं आहे सर. खरंच सर तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी खरंच मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे की ही जी लिंबाचीवाडी शाळा आहे, या शाळेने सेंद्रिय जे परसबाग केलेली, ह्या परसबागेमध्ये गावाचा सहभाग कसा असतो, तर आपल्यात एक महिला आहेत, त्या महिला त्याचा सहभाग सांगतील.
नमस्कार. आम्ही लिंबाचीवाडी गावामध्ये आमच्या शाळेतर्फे शालेय पोषण परसबाग तयार केलेली आहे. ही परसबाग सर्व सेंद्रिय खतांवर केलेली आहे. शाळेतील शिक्षकांनी याच्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. तसेच शाळेतील मुलांच्या पालकांनी आणि आमच्या ग्रामसंघातील सर्व महिलांनी ह्याच्यात बरीच मदत केलेली आहे.
पालकही वेळोवेळी या सेंद्रिय परसबागेत काम करण्यासाठी शिक्षकांना मदत करतात, मुलंही मदत करतात आणि आमच्या महिलाही इथे येऊन ज्यांना जसा वेळ मिळतो त्या पद्धतीने त्या मदत करत राहतात.
प्राथमिक शाळा लिंबाचीवाडी या ठिकाणी त्यांच्या परसबागेला भेट दिली. या ठिकाणी आमचे जाधव सर, निकम सर, तसंच या ठिकाणी कृषी सहाय्यक निकम मॅडम यांनी विद्यार्थ्यांना या ठिकाणी परसबाग किंवा शेतीविषयक एक आकर्षण तयार व्हावं आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी शेती केली जाते याचा अनुभव यावा या उद्देशानं ही परसबाग उभी केली आहे. अतिशय चांगली परसबाग या ठिकाणी उभी करून त्यामध्ये येणारं उत्पन्न या ठिकाणी विद्यार्थ्यांना देशमुखनगरच्या बाजारामध्ये विकायला लावून त्या ठिकाणी त्यांना मार्केटिंगचा सुद्धा अनुभव या माध्यमातून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि यातून विद्यार्थ्यांना सर्वांगीण त्यांचं व्यक्तिमत्व घडावं, त्यांना कष्टाची सवय लागावी, त्याच पद्धतीनं कष्टाची किंमत पण कळावी या उद्देशानं या ठिकाणी या आमच्या शिक्षक मंडळी असतील, या कृषी सहाय्यक आणि गावकरी यांच्या माध्यमातून एक अतिशय चांगला आदर्शवत असा उपक्रम या ठिकाणी या शाळेनं केलेला आहे. यातून प्रेरणा घेऊन बाकीच्या सुद्धा शाळा अशा पद्धतीचे उपक्रम राबवतील आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास या माध्यमातून घडवतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.